शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
आता परत इकडे तपासली की एक काम करा ना, तुमच्याकडे जर जास्तीची माणसं असतील, माझ्या कपड्यांच्या बॅग आहेत ना, एक गाडी द्या तुमच्या बरोबर, पाहिजे तर माझे कपडे पण तुम्हीच धुवा, मला काही हरकत नाहीये.
काही जणांचा रडू बाय रडू शो सुरू आहे. मला का तपासलं? हेलिकॉप्टर मधनं बॅग काढून निवडणूक आयोगाच्या लोकांनी तपासलं, तपासलं तर तपासलं, मला पण तपासलंय. फक्त निवडणूक आयोगाच्या लोकांना समजायला पाहिजे होतं की ज्याच्या हातात पैसे सुटत नाही त्याच्या बॅगेमध्ये पैसे येतील कुठून?
कालपासून जरा मी एक वेगळा अनुभव घेतोय. एक टीव्हीवरती काल व्हिडिओ आला होता, बघितला ना, मी काढलेला. काय होता? आता परत इकडे तपासली. म्हणून मी त्यांना सांगतोय, चॅनलच्या माध्यमातून निवडणूक आयुक्तांना सांगतोय की एक काम करा ना, तुमच्याकडे जर जास्तीची माणसं असतील तर माझ्याकडे जे काही बॅगा वगैरे आहेत ना, माझ्याकडे जसा तो अभिमन्यू देवेंद्रच्या बॅगा उचलतो तशा बॅगा नाही आहेत, माझ्या कपड्यांच्या बॅगा आहेत ना, एक गाडी द्या तुमच्या बरोबर, पाहिजे तर माझे कपडे पण तुम्हीच धुवा, मला काही हरकत नाहीये, माझ्याकडचं ओझं कमी होईल. फक्त एकच आहे की मला रोज सकाळी आंघोळ वगैरे मी केल्यानंतर माझे कपडे मला देत जा, नाही तर ते पण ढापाल तुम्ही. हे काय हा दरिद्रीपणा आहे. मला बॅग तपासण्याबद्दल माझा आक्षेप नाहीच आहे, म्हणजे त्यांना ते कळतच नाहीये. म्हणजे काल तपासली, आज तपासली, म्हटलं त्या टीमला सांगितलं पुढे मी कुठे जाणार आहे तिकडे पण टीम तयार ठेवा. मला फोटोग्राफी माझी जी बंद झाली ती परत करायला मिळते, याच्यापेक्षा दुसरा आनंद काय माझा. माझ्यातला कलाकार जो आहे, म्हणजे काल आज सकाळी मुलाखत देताना त्या कॅमेरामॅननी सांगितलं की साहेब आमच्यापेक्षा तुमचा कॅमेरा जास्त स्थिर होता. म्हटलं माझं सगळं स्थिर असतं, सरकार पण स्थिरच होतं, याने नालायकपणा नसता केला तर 5 वर्ष मी पूर्ण करून दाखवली असती, अगदी करून दाखवली असती. पण माझा जो आक्षेप आहे की जो कायदा तुम्ही मला लावताय तोच कायदा तुम्ही मोदी आणि शहाना का नाही लावत?
निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे. त्या दिवशी या वरळी मतदारसंघामध्ये वरळी कोळीवाड्यामध्ये माझी सभा झाली आणि आमच्या संदीपने मला सांगितलं, साहेब एक जांभोरी मैदानमध्ये पण सभा घ्या. एखाद्या मतदारसंघामध्ये दोन दोन सभा अशा फार मी कमी घेतल्या, त्यातली ही वरळी आहे.
वेगवेगळे सगळ्यांची नाटकं रोजची बघतोय आपण. काही जणांचा रडू बाई रडू शो सुरू आहेत. मला का तपासलं? हेलिकॉप्टर मधनं बॅग काढून निवडणूक आयोगाच्या लोकांनी तपासलं, तपासलं तर तपासलं, मला पण तपासलंय. त्यांचं काम आहे ते. फक्त निवडणूक आयोगाच्या लोकांना समजायला पाहिजे होतं की ज्याच्या हातात पैसे सुटत नाही त्याच्या बॅगेमध्ये पैसे येतील कुठून? शक्य तरी आहे का? वाटेल त्या सगळ्या गोष्टी आपल्या सतत सतत मला सगळे मारतायत. अरे कशासाठी मारतायत? स्वतः इतक्या जणांची मारली, त्याचं काय? त्याचं कोण बघणार नाही. सकाळपासून माझे ते सगळे इंटरव्ह्यू सुरू आहेत. आणि एक प्रश्न आपला कायम सगळ्यांचा, वरळीमध्ये तुम्ही उमेदवार दिला नव्हता, परंतु तुमचा मुलगा उभा आहे, तिकडे सगळ्यांनी उमेदवार दिला असेल.